सपोर्ट राहू द्या, असेच आशीर्वाद राहू द्या आणि या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी मजेशीर ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या नवीन बंगल्याचा व्हिडिओ सुद्धा मी लवकरात लवकर तुमच्याशी शेअर करेल. बटन, सिल्वर बटन, आता गोल्डन बटन, म्हणजे ती एक फाशी आली, ती आट तुम्हाला पूर्ण करायची, लक्षात ठेवा. महाराज नाही तर लय अवघड कार्यक्रम करेल ती. त्याच्यानंतर या ठिकाणी वहिनी, ती आजी आहे, हे आप्पा आहेत, दोघेही जिवंत आहेत, नवरा बायको आहे, त्यांचा बर्थडे झालेला आहे. पंच्याऐंशी, आजी आमची पंच्याहत्तरच्या घरात असेल. गोल्डन बटन आपल्याला करायचे आहे. आनंद या ठिकाणी आप्पा या. सेलिब्रेशन एक लाख सबस्क्रायबर आपण अचीव केलेला आहे. पुढचा आकडा दहा लाखाचा आहे, तो आपल्याला अचीव करायचा आहे. ह्याच्यापेक्षा मोठं सेलिब्रेशन आपल्याला करायचं आहे. हे सगळं तुमचं सगळ्यांचं प्रेम होतं, भरभरून मिळाला. असा सपोर्ट राहू द्या, असेच आशीर्वाद राहू द्या आणि या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी मजेशीर ब्लॉग तुम्हाला बघायला मिळते.
झालंय का?
आपा किती? चाळीस? सकाळी म्हणतात चाळीस वर्षात झाले.
ऐंशी पर्यंत असेल.
चाळीस. आप्पा वय वाढवायचं सोडून कमी करायचं बघते. आ बरं, मस्त.
आम्ही काय म्हातारे झालो.
एकटीचाच फोटो काढला बाई.
हा चला.
सांडून सगळं त्याच्यात केक मध्ये.
हे ब्लर येते राहू.
वा वा वा, आप्पांचा बर्थडे झाला कडे. किती वर्ष झाले आप्पा? आपा किती? चाळीस? सकाळी म्हणतात चाळीस वर्षात झाले.
ऐंशी पर्यंत असेल.
चाळीस. आप्पा वय वाढवायचं सोडून कमी करायचं बघते. आ बरं, मस्त.
आम्ही काय म्हातारे झालो.
एकटीचाच फोटो काढला बाई.
हा चला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? म्हणजे दामोदर असं पाहिजे. मी तुषार आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा दिवस आनंदाचा आहे, कारण की मित्रांनो आज आपण जवळजवळ काय पूर्ण केलंय?
एक लाख सबस्क्राईब.
एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केलेत आणि खास म्हणजे युट्यूब कडनं आपल्याला या ठिकाणी सिल्व्हर प्ले बटन आलेलं आहे. आता फक्त पुढचं टार्गेट आपल्याला अचीव करायचं ते म्हणजे गोल्डन बटन, आणि ते सुद्धा लवकरात लवकर येईल. तुमच्या आशीर्वाद खूप मेहनत केली, खूप प्रचंड मेहनत केली, त्यामुळे आज या ठिकाणी पोहोचलेलो आहे. याच्या पाठीमागे सगळे तुमचे आशीर्वाद होते, नातेवाईकांचा सपोर्ट होता. या ठिकाणी आज आमची मिसेस माझ्यापेक्षा उत्कंठा लागली होती माझ्या मंडळीला या बटनाची. या बटनाची खास मला काय अपेक्षा नव्हती. तुम्हाला माहिती आहे आपला व्यवसाय रिअल इस्टेटचा आहे. तुम्ही रोज आपल्या जमीन बघता, प्रॉपर्टी बघता आणि तुम्हाला आपल्या बंगल्याचं जे बांधकाम चालू होणार आहे त्याचा सुद्धा मी व्हिडिओ शेअर करणार आहे. बऱ्याचशा लोकांना घरं बांधायची असतात बजेटमध्ये चांगल्या क्वालिटीची, तर तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. अखंड महाराष्ट्र हा आपला व्हिडिओ बघत असेल, आपल्या घरचे सगळे सबस्क्रायबर आपला हा व्हिडिओ बघत असेल, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आपण एका लाखाचा आकडा पार केलेला आहे, तो तुमच्या आशीर्वादामुळे झाला. असाच आशीर्वाद याच्या पुढेही राहू द्या. या ठिकाणी माझी मावशी आलेली आहे, वहिनी आहे, मावस भाऊ आहे आणि या ठिकाणी वडील आहेत, आई आहे, आजी आजोबा आहेत, आमचे नातेवाईक आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट आनंदाची म्हणजे आजच्याच दिवशी आमच्या आजोबांचा बर्थडे आलेला आहे. म्हणजे पंच्याऐंशी जवळजवळ त्यांनी क्लिअर केलेली आहे, पंच्याऐंशी क्रॉस होतीये आजच्या दिवशी. आणि आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशीच आम्ही याचं उद्घाटन करत आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आमचा जो आनंद आहे तो आम्ही तुमच्याशी सेलिब्रेट करत आहे. तुम्ही नेहमीच आपले व्हिडिओ बघत आलेले आहेत. हा आपला नवीन चॅनल आहे की ज्या ठिकाणी आपण ब्लॉगिंगचा चॅनल चालू केलेला आहे. माझ्या जीवनातल्या ज्या काही दैनंदिन जीवनातल्या गोष्टी असतील, फॅमिलीशी निगडीत गोष्टी असतील, या तुम्हाला शिकायला मिळतील. आपण कसं पोहोचलो याच्याविषयी तुम्हाला माहिती मिळेल. तुम्ही सुद्धा पुढे जाऊ शकता. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. हा आपला नवीन चॅनल आहे ज्या ठिकाणी आपण ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर चला आता हे आपण बटन बघूया.
ओपन
बटन आहे तरी कसं, मी पण बघितलेलं नाहीये. पॅकिंग फोडलं का?
यांनी फोड.
चटणी करू.
हम्म.
खाली
ते घे ना फोडायला.
हा, घ्या फोटो.
हो, ते फोडाय वय नाही, ते फोडायला घे.
हा, एक मिनिट. हे फोडल्यानंतर ते लावा. वा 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 वा, सिल्वर प्ले बटन. खाली एक ब्लॅक कलरचा पट्टा, त्याच्यानंतर हे युट्यूब कडनं आलेलं letter.
सगळे सगळे याच्यातले Silver आहे.
दाखवा त्यांना.
Do you remember for first subscriber you tenth or your thousand subscriber. हजारापासून सुरुवात केली एक लाखापर्यंत. हे युट्यूबकडनं अवॉर्ड मिळालेलं आहे आणि हे अवॉर्ड हे तुमच्या मेहनतीचं असतं, याचं श्रेय फार मोठं असतं हे. आणि युट्यूबकडनं जे सिल्वर प्ले बटन आपल्याला मिळालेलं आहे, आपलं घर या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
फोड रे.
हा अवॉर्ड आपल्याला आपलं घरनी युट्यूबने दिलेला आहे, आपल्या मेहनतीचं फळ दिलेलं आहे आणि तो आनंद मी तुमच्याशी शेअर करत आहे.
फोडा. फोडा.
तर आपल्याला पुढची जी अचिव्हमेंट करायची आहे ती म्हणजे सिल्वर गोल्डन बटनची अचिव्हमेंट आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी आनंद या ठिकाणी आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे.
सांगायचं ना बोल. अयो, अरे त्याच्या इकडं तोंड केलं तिने.
तर let's celebration.
अरे इथं नाही करत तोंड. तेव्हा त्याच्या उडाल पण.
एक मिनिट, हे लावा. आपया
ए, त्याच्या पडलं ते.
सेलिब्रेशन. एक लाख सबस्क्रायबर आपण अचीव केलेला आहे. पुढचा आकडा दहा लाखाचा आहे, तो आपल्याला अचीव करायचा आहे. ह्याच्यापेक्षा मोठं सेलिब्रेशन आपल्याला करायचं आहे. तुम्ही आणि या ब्लॉग मध्ये तुम्हाला सगळ्या काही मजेशीर गोष्टी पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा. तर या ठिकाणी आता आपण केक कापणार आहोत. आपा या या पण
भाऊजीने असं टाकलं इकडनं.
दोन कार्यक्रम फार छान झालेले आहेत आज, म्हणजे आपल्या युट्यूब प्ले बटनचं सेलिब्रेशन आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आमच्या आप्पांचा वाढदिवस आहे.
अरे का हे खराब आहे ना, हे खराब आहे ना.
बघा आपा, चला ए आप्पांचा बर्थडे आता बोला.
हे गाणं लावा.
Happy birthday.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो Happy birthday
To you, happy birthday to you Appa, happy birthday to पडा.
happy birthday. हे सगळं तुमचं सगळ्यांचं प्रेम होतं, भरभरून मिळालं. असा चालू गेला.
येस.
मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आमचं सगळं कुटुंब तुमच्या समोर उभं आहे. फार कष्ट केलेले आहेत, तुम्हालाही माहिती आहे सुरुवातीचा प्रवास कसा होता आणि आत्ताचा प्रवास कसा आहे. आपल्या घरला ज्यांनी सुरुवातीला सबस्क्राईब केलं आणि आत्ता पाहताल तर एक आपण वेगळ्या लेवलला आहोत. आणि हा जो चॅनल आहे हा प्रत्येक महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोहोचत चाललाय आपलं घर. आणि आपला Fun Time सुद्धा आपला या ठिकाणी घराघरापर्यंत पोहोचणार आहे. या ठिकाणी माझी मिसेस आहे की जिला युट्यूब बटनची फार हाऊस होती. म्हणजे मला तर नीट खायला पण वेळ नाही भेटत, मी एक एक दोन दोन वाजता येतो. आपलं प्रॉपर्टीचं काम आहे, तुम्हाला माहिती आहे, कारण व्हिजिटच तेवढे असतात, कुठनं कुठनं लोक येतात. पण हिला दिवस रात्री त्या सिल्वर बटन सिल्वर बटन, आता गोल्डन बटन, म्हणजे ती एक फाशी आली, ती आठ तुम्हाला पूर्ण करायची, लक्षात ठेवा महाराज, नाही तर लय अवघड कार्यक्रम करत ती. त्याच्यानंतर या ठिकाणी वहिनी साहेब आमच्या, या ठिकाणी मावशी आहे, तिकडे आई आहे, ती आजी आहे, हे आप्पा आहेत, दोघेही जिवंत आहेत, नवरा बायको आहे, त्यांचा बर्थडे झालेला आहे. पंच्याऐंशी, आजी आमची पंच्याहत्तरच्या घरात असेल. या ठिकाणी हे बंधू, हे वडील आणि ते आमचे नातेवाईक या ठिकाणी बघताल तर ते सुद्धा आज या ठिकाणी त्यांनी उपस्थित लावली, त्याबद्दल त्यांचे पण मनापासून आभार.
ये दादा इथं दादा.
आणि असाच सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बंद करू का?
फोटो काढ. ये दीदी, हात लावा.
थांबा, ह्याला धर, ह्याला धर,
हम्म, थांब.
याला धरा, या याला धरा.
हा हा तू धर.
ए स्वराज.
ए स्वराज.
सर्वात तिकडे बघ बाळा समोर.